तर बघा, बऱ्याच त्यांचं प्रश्न असतात, ताई विधिवत गोमती चक्र पूजन कसं करावं? तर गोपद्म 33, त्याच्याबरोबर कमळ फूल आणि श्रीयंत्र, त्यासोबत विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा, ह्याच्यामध्ये शुभचिन्ह आहेत. तर माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूची सेवा झाल्यावरती केसर टाकून मी दूध त्यांना नैवेद्यासाठी त्याच्यामध्ये कमळगट्टा मनी तूप लावून टाकलेला आहे. त्यासोबत खूप छान अशी बघा गोमती चक्र आणि कवड्यांची एकत्र पूजा झालेली आहे. कासव डिश मोठी आहे, ह्या छोट्या डिशमध्ये फक्त आपली कवड्यांची पूजा व्हायची, पण ह्या मोठ्या डिशमध्ये गोमती चक्र कवड्या दोन्हींची पूजा विधिवत होते. त्याचबरोबर बघा, हे जी तुम्ही फुलं बघताय ते मी अत्तर, हे गुलाब आणि केवडा हे दोन जे अत्तर तुम्ही बघताय हे अत्तर मी फुलाला लावून त्याच्यावर ठेवले, कारण भगवान विष्णूंना केवडा प्रिय आहे आणि माता लक्ष्मींना गुलाब प्रिय आहे. त्याच्यामुळे ह्याला केवड्याचं आणि गुलाबाचं अत्तर लावून ह्याच्यावरती ठेवलेलं आहे ना, विधिवत अभिषेक सुद्धा दुधाचा घातलेला आहे. त्यासोबत बघा अगोदर दीपपूजन करून घेतलं. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मी, भगवान विष्णू, त्यासोबत आई अन्नपूर्णाची सुद्धा खूप छान अशी सेवा झालेली आहे. तर आज वार आहे गुरुवार, तर ही डिश जी आहे जी श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करून ह्याची डिश आहे आपल्याला सागवानी, ती बऱ्याच ताई मागतात, ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचं बुकिंग चालू आहे आणि स्टॉकमध्ये नसेल तर पुन्हा पुन्हा येईल, फक्त बुकिंग करून ठेवा तुम्ही. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी सेवा, आज कलश पूजन म्हणजे आज कलश स्थापन केला आम्ही, तुपाचा दिवा लावून ठेवलेला आहे, कारण कुलदेवता आणि कुलदेवीशिवाय आपलं देवघर अपूर्ण असतं, कारण ते आपल्या घरातले आई वडील असतात, आपल्या परिवाराचं संरक्षण करतात. त्यामुळे कुलकलशाची सेवा कशी करावी, स्थापना कशी करावी, आज मी विधिवत व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ नेक्स्ट आपला उद्या अपलोड होईल, कलश पूजन आणि कवड्या आणि गोमतीचक्र पूजन, तर तो न चुकता बघा, कारण अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. तर अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती कोणती सेवा करावी अशा बऱ्याच त्यांचा प्रश्न होता. आणि कवड्या गोमतीचक्र हवे असल्यास दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यासोबत स्वामींची लोटी भांडं जे तांबे आहे तो उपलब्ध आहे, हे आपल्याकडं त्रिशूळ उपलब्ध आहे. त्यासोबत बघा पाठीमागं सूर्य भगवान उपलब्ध आहेत, स्वामींची प्युअर पैठणी कंताटोपी शॉल उपलब्ध आहे. तर हे सगळे वस्त्र तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतात. त्यासोबत तुम्ही ऑर्डर केले तर तुम्हाला घरपोच मिळतील. तर आजची पूजा झालेली आहे, त्या पूजेचा व्हिडिओ उद्या आपल्या चॅनलवरती अपलोड होईल, तर तो व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.